इकडे बघ.
बाप
पोट्या मासा, पोट्या मासा, पोट्या मासा.
कस नाही वा. इकडे बारके मामाला भेटलाय. हे बघा. स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या aagri koli shravan patil व्लॉगच्या यूट्यूब चॅनलवर. सो गाईज, माझी बारावीची परीक्षा संपलेली आहे एक तारखेलाच. कॉमर्सवाल्यांची एक तारखेला संपली, तुम्हाला माहितीच असेल. आणि आज मी आलो आहे मामाकडे, परवाच्या दिवशीच आलो आहे. आणि आज चालू आहे मच्छी पकडायला खाडीवर. बघूया आज कशी काय मच्छी भेटते. एकदा गेलेलो तेव्हा ब्लॉग टाकलेला मी, आज पण टाकतो. बघूया कशी मच्छी भेटते. आज गलाशी नाही पकडणार, सो बघूया. हे बघा, ही एक मोठी एरी घेतली आणि या छोटी पिशवीत पाग घेतलाय आणि याच्यात भुसा आहे. आता निघतो आम्ही खाडीवर. इकडे कालवारचे मामा पण आले. चला गाईज, पोचलो आम्ही खाडीवर. आम्ही पुढे आलो कारण की आम्हाला जिता काढायच्या आहेत अगोदर. आल्या आल्या थंडी जाम लागते इकडे. बघा केवढी जिता टाकल्यात. अगोदर जिता काढायला लागतील. एकदम सुनसान. आता सकाळचे पावणे सात वाजायला लागल्यात. बाबांनी इकडे एकदा शेकोटी झालेली उभारा करून अख्खा पेंडा झाला होती. आता जरा बरा वाटतंय उलट. जिता काढून झालेले आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा केवढे जिता आहेत.
मी उतरत नाही.
बघा पूर्ण गोल गोल फिरून काढलेत सगळीकडून.
तुला इंजेक्शन येतंय, जाशील ना?
हे बघा या साईडला तर पूर्ण ढिगारा आहे.
वरती बस तिकडं म्हणा.
तिकडून सगळं आम्ही काढले अख्खे. आता भुसा टाकायला लावलाय. ते बघा तिथपर्यंत लास्टपर्यंत जेवढा पोचेल तेवढा
अरे डायरेक्ट उडव ना.
लास्टपर्यंत पोचला पण.
काय ग?
हे बघा जोडीला दोन इड्या आणलेल्या, या काय कामाच्या नाही.
यो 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 येडा.
हे बघा अशा काड्या छोट्या छोट्याला गुंतून ठेवल्या त्याच्यात तरंगासाठी भुशाला. धुवाचा हात बघा कसा झालाय थंडीच्या बाई, जाम थंडी लागते.
ए, चल पकडा. ओय, मरत आहे का?
हे बघा कसा काडा घुसून ठेवतायत.
डवला मी यार. हे बघ.
इकडे इथं या दे इकडे गाडी इथे बघ, इथे लाव, इथे मध्ये लाव.
तुला जर अजून
एडी झोलून बघतो मला जमते का पहिल्यांदा.
अरे तिकडे काय, यो यो खाली, यो भाग खाली.
हा, त्या सीधा कर पहिला तसा. हा, हे सीधे साईडला तू.
कसं ना बाबा शिक.
ही आमची येडी डॉली ताई. ही आमची येडी.
आला आला.
बाबा पण
चेक मासा आलता गेला कोपऱ्यांच्या.
बघ हाय बघ, हाय बघ.
कासल
गेला यो ताईच्या.
उचलून बघ असतील.
नाही होता बघ तयार.
वरती उचलून ठेव.
होते होता बा, होता बा.
हाय हाय
थांब, नको थांब.
हा.
वारकान धुवाची साईडची
वागरे. ताईच्या हातावर लागलं तिला.
काला मासा भेटलाय.
भारी मासा भेटलेला.
झूम कर.
केले.
हे बघ,
ते.
इठा बारीक जामान.
बाबा तिकडे.
हे बघ, हे बघ, हे बघ.
बाबा काय
काला मासा आहे हो मोठा.
थांबा बाबा. बाबांनी कवडा पकडला.
कट्टे जुम कर, जुम कर, जुम.
बाबा ते बघा एक मोठा आले जरा इथंच इथं.
हम्म. तीशी चप्पल सीधी.
तिकडे गेले ना आपण इकडं.
हम्म.
दिशा इकडे दाखव, बघ फॅशन पण आहे.
कवच झूम केलता.
दाखव.
दाखव ना
तो का आता खालचं.
पोतली, दाखव पोतली. बाबा बारका मासा द्या ना.
देवा दाखव याच्यात.
गपचूप बसते का बाहेर मग?
बघा दोन मासे आहेत. बघा बाबांनी परत दुसरा पाक टाकलाय. या साईडला भुसा आहे आणि या साईडला एडी झोलतायत
पायाला कधी जास्त लागत नाही मास. मासा पडले
काय काय या जिठा तर दिसत नाही बरं,
दादा
मासा पडले वाटतं.
आणि या साईडला एरी झोलतायत.
जिथं आरव्या टाकले तर असे पकडत होते ते. बाबा पाक खेचता जाऊन आवरं पडले.
दे मी बहीण.
मग ते करणीला बरोबर येतं. तुझं जोलं मारल्यावर माझं नाही ऐकलं. इकडे बघ.
बाप याच्यान पिल्लीच कवड्यान.
काढायला पाहिजे बाकी पटकन. धुवा इकडे, धुवा इकडे.
व्हिडिओ का रे, व्हिडिओ का?
याच्यात एकच मोठा आहे, बाकी सगळे बारके बारके आहेत.
हे पहिलं दोन तीन मासं ते आहे पकडते का नाही तर मी टाकला असता.
हा, मानतीच आहे इथं.
हम्म.
किती आणायचे?
दहा.
तुझी पण मानगीच नाही, तुझी काढा तेव्हा मारी धर. आई बघ इकडे, बाई इकडे बघ.
ही आईला कवरी पिल्ली खाले.
हम्म, जाऊन दे.
ही पिल्ली आली बघ बघ झुमकर रे. आईला
ही जगतील पिल्ली आवरी सोडली तरी वांदा नाही, ते काही पलताना
झुमकर रे रे.
हे बघ कवडूशे आहेत, तोंडातून निघतात.
झाला तिला का पिल्ली जाऊन दे.
बघूया आता मामासे इथपर्यंत येत आहेत झोलत.
बघा याच्यात पण आता परत दोन भेटल्यात.
वरती वरती वरती.
दाखव त्याच्यानंतर. बघा केवढा
पाण्यात दिसते तुम्ही.
पाण्यात तरी थोडं दिसते.
ते का त्यांनी पाणी देते, मग तो वजन लागला अशा पाण्याला धरून ठेवायचा.
जवळ काढला पाणी तर
तो बघ कवरा पाणी येते, काढला पाणी ते त्यांच्या पाणी जाय नाही, असा ठेवायचा असा.
साईडला
आता जिथं नाही चाल आज करून आता भेटले चाला जवळ एकदम. टेबल जास्त तूच कवडा कापते.
नाही फाटले हो का
आता ते याच्याने घेवा का कोपऱ्यांचा या गेला मोठा गोठा शब्दात ते मोठा होता.
पाटला किल्ली होते
दिसत.
मासा त्या
आणि हाय
आण बघ काय काय त्याच्यात उफान काय
ते बघ पाहता नाही जाम.
मस्त तीन आहे ना धरणीला.
ये बघ तुला
भावजी पटकन धराले.
हे बघा केवढा मोठा.
झुमकर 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 ए भावजी पटकन.
डॉल.
हे साईडला पण आहे ते साईडला. हे बघ हे साईडला पण आहे.
वरचा वरचं नंतर काय पहिले ये तोरेन ना पाण्यानं तसा सध्या एरीन दिसला नाही.
इकडे का इकडे का.
एरी पण फाटली जरा.
घे साईडला.
गला ठेवलं गला ठेवलं बरं बे.
इकडे बारके मला भेटलाय.
बरं जी खायली बिगा जेला का मोठा मोठा होता.
काय साहेब बघा, शेख मासा भेटलाय.
तसं उडी मार, उडी उडी मारते काय सध्या.
पहिला शेख मासा, आजचा पहिला शेख मासा.
थांब थांब, येऊ दे.
अजून एक आहे.
काळा मासा मासा उडी मारे तो.
हो पायाजवळच गेला.
खाली तरी जा काय
आवरत कसा
पाया
आहे का?
चार गेला वरती.
हा फसवला.
हाय काय? हाय हाय हाय.
चला
आता काय करू रे? आता जेला इकडं वरती सरला आता जेला.
पायाखाली मासा भेटलाय.
इकडं वरती आलता परत गेला.
तिकडे मामा बघतोय भुसामध्ये काय गुतले का.
ये लवकर, मोठा मासा गुतले.
चला जवळून बघूया.
बरोबर टेन्शन नसताना
हा
गोल्या पाहिजे होत्या, बरोबर बसला असता वरती वर
ब- बुरते ना खाली बरोबर.
अर्धा वरती.
ए बघ, पोट्या मासा, पोट्या मासा, पोट्या मासा.
कस नाही व,
हे बघ, इथे बरोबर बुराला जाते.
काढून ठेव. एकदम जुना भेटलाय पोटा मासा. चला आमचं काम झालेलं आहे, तुम्हाला दाखवतो कवडी भेटले मच्छी. चला गाईस, आता आलो घरी, तुम्हाला दाखवतो कवडी मच्छी पकडले.
बघ ना.
बाकी मच्छी आपण मोठा मामा घेऊन येईल तेव्हा बघूया, कारण की मी लवकर आलो, माझ्या पायात काहीतरी लागलं, कधीपासून झोमतंय. हे बघा या साईडला आम्ही परत चाललो आता खाडीवर मच्छी घ्यायला. मामाने बोलवले, बरीच मच्छी भेटले, बघूया. हे बघा कवडी भेटले परत. याच्यात दोन पोट्या मासा आहेत अजून. तिकडे घरी एक पोट्या मासा, इकडे दोन भेटतात अजून. हे बघा दोन पोट्या मासा आहेत त्याच्यात.
A few hours later.
आता संध्याकाळचे सहा वाजल्यात आणि मी ब्लॉग एंड करायलाच विसरलेलो. दुपारी मस्तपैकी झोपलेलो, आता उठलो, मॅच बघत होतो थोडा वेळ. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, अजून ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा. आणि पाचशे सबस्क्रायबर आपले पूर्ण होणार आहेत. सो ज्याने कोणी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करून घ्या. तर चला बाय.